Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पायाभूत प्रकल्पातील भूसंपादनाच्या अडचणी संबंधित यंत्रणांनी 15 जूनपर्यंत सोडवाव्यात, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा प्रशासनाला सूचना. जिल्हाधिकारी यांच्याकडून राष्ट्रीय महामार्ग, सुरत चेन्नई महामार्ग, कृष्णा मराठवाडा प्रकल्प, पालखी महामार्ग, सोलापूर उस्मानाबाद रेल्वे मार्ग, सोलापूरसाठी प्रस्तावित असलेली समांतर पाईपलाईन, करमाळा टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग, सोलापूर शहरातील उड्डाणपूल आदी पायाभूत प्रकल्पाच्या भूसंपादन विषयक अडीअडचणीचा सविस्तर आढावा घेऊन त्या सोडवण्यासाठी मार्गदर्शक सूचना दिल्या. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने विविध विकासकामे जिल्ह्याच्या विविध भागात सुरू आहेत. यामध्ये राष्ट्रीय महामार्ग, सुरत चेन्नई महामार्ग, कृष्णा मराठवाडा प्रकल्प, पालखी महामार्ग, सोलापूर उस्मानाबाद रेल्वे मार्ग, सोलापूरसाठी प्रस्तावित असलेली समांतर पाईपलाईन, नगर करमाळा टेंभुर्णी राष्ट्रीय महामार्ग आणि सोलापूर शहरातील उड्डाणपुलाची कामे या पायाभूत प्रकल्पाचा समावेश होतो. हे सर्व प्रकल्पाचे कामे विहित काल मर्यादित पूर्ण होण्यासाठी प्रशासनाच्या वतीने प्रयत्न करण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने या प्रकल्पाच्या कामात असलेल्या भूसंपादन विषयक अडचणी 15 जूनपर्यंत सोडविण्यासाठी संबंधित शासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवावा, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. नियोजन समिती सभागृहात आयोजित पायाभूत प्रकल्पातील भूसंपादन विषयक आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. यावेळी विशेष भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख, भूसंपादन अधिकारी क्रमांक 1 सुमित शिंदे, भूसंपादन अधिकारी क्रमांक 7 प्रमोद गायकवाड, भूसंपादन अधिकारी 11 श्रावण श्रीसागर, उपविभागीय अधिकारी तथा भूसंपादन अधिकारी विठ्ठल उदमले, सदाशिव पडदुणे, विजया पांगारकर, प्रियंका आंबेकर, राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालक संजय कदम, केशव घोडके, सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह रेल्वे, वीज वितरण, सार्वजनिक बांधकाम विभाग, भूमी अभिलेख आदी विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या विकास प्रकल्पातील भूसंपादन विषयक अडचणीच्या अनुषंगाने भूसंपादन अधिकारी संतोष देशमुख सर्व संबंधित यंत्रणांशी समन्वय ठेवणार आहेत.